पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण मराठी भाषा उतारे हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका ही मराठी उतारा <clears throat> यावर आधारित आहे. एक उतारा आहे, हा उतारा एकशे दोन क्रमांकाचा उतारा आहे. तर हा उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण या उतार्याखालील पाच प्रश्नांची पाच प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन करू. म्हणजे ज्यावेळेस आपण उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला बरेचसे या प्र उतार्यातील प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी मिळून जातील. पहिला प्रश्न काय आहे? शिवाजी महाराज घडण्यामागे महत्त्वाचे कारण होते. शिवाजी महाराज घडण्यामागे महत्त्वाचे कारण होते. पर्याय एक, ए ते जन्मापासून शूरवीर होते. बी ते भोसले घराण्यात जन्माला आले होते. सी त्यांच्यावर गुरु माऊलींनी संस्कार केले होते. डी त्यांच्या नावातच शिव होता. प्रश्न क्रमांक दोन, गुरु द्रोणाचार्यांनी एकलव्याकडून मागितलेला अंगठा होता. ए गुरुदक्षिणा, प्रशिक्षण फी, सी शिक्षणाचा मोबदला, डी सप्रेम भेट. डी सप्रेम भेट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, गुरुविन कोण दाखविल वाट याचा अर्थ. गुरुविन कोण दाखविल वाट याचा अर्थ, ए गुरु हेच आपले खरे मार्गदर्शक असतात. बी गुरु आपल्याला प्रवासात वाट दाखवतात. सी गुरुमुळेच आयुष्यातील दुःख हरण होते. दुःख हरण होते म्हणजे दुःख नाहीसे होते. गुरु नसतील तर आपण शून्य आहोत. प्रश्न क्रमांक चार, एकलव्याने ज्ञानप्राप्ती करून घेतली तो होता. एकलव्याने ज्ञानप्राप्ती करून घेतली तो होता म्हणजे कोणाकडून ज्ञानप्राप्ती करून घेतली असा या प्रश्नाचा अर्थ आहे. तो कोण होता ज्ञानप्राप्ती? एकलव्याने ज्ञानप्राप्ती करून घेतली तो कोण होता? पर्याय ए जंगली पशु, बी प्रत्यक्ष द्रोणाचार्य, सी धनुर्विद्या देणारे यंत्र, डी मातीचा पुतळा.
प्रश्न क्रमांक पाच, उतार्याला कोणते समर्पक शीर्षक देता येईल? प्रश्न क्रमांक पाच काय आहे? तर उतार्याला कोणते समर्पक शीर्षक देता येईल? आलं का लक्षात? ए गुरु द्रोणाचार्य, बी गुरु महिमा, सी आई माझा गुरु, डी एकलव्य. डी एकलव्य. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे पाच प्रश्न आणि त्या पाच प्रश्नांची प्रश्नाखालील पर्याय याचं आपण हे वाचन केलेलं आहे, बरोबर आहे. आता आपण काय करू, उतारा वाचनाकडे जाऊ. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ म्हणजे काय होईल की आपण हे उतारा वाचन करते वेळी आपण हे उतारा वाचन करते वेळी हे जे प्रश्नांचं वाचन प्रश्न वाचन केलेलं आहे ते नेमकं आपल्याला असं लक्षात येईल की आपल्याला हा उतारा वाचत असताना या उतार्याखालील काय प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे आपल्याला तो उतारा बारकाईनं वाचन करत असताना आपल्या लक्षात येईल की या उतार्यावरती अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत आणि आपल्याला त्याचं उत्तर या ठिकाणी शोधण्यासाठी सोपं जाईल, बरोबर आहे. तर चला, उतारा काय आहे? प्राचीन काळापासून अत्यंत महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. शिवाजी महाराजांच्या खऱ्या गुरु ह्या त्यांच्या आई म्हणजे जिजाऊ माता होत्या. शिवाजी महाराजांच्या खऱ्या गुरु कोण होत्या? त्यांच्या आई म्हणजेच जिजाऊ मा होत्या, मासाहेब ह्या होत्या, बरोबर आहे. त्यांनी बालवयात शिवाजी महाराजावर योग्य संस्कार घडवले, त्यांना शूरवीरांची शिक शिकवण दिली, म्हणूनच शिवाजी महाराज घडले. त्यांनी शिवाजी महाराजावर योग्य संस्कार घडवले, त्यांना शूरवीरांची शिकवण दिली, म्हणूनच शिवाजी महाराज घडले. एकलव्याचे गुरु हे द्रोणाचार्य होते. एकलव्याचे गुरु कोण होते? तर हे द्रोणाचार्य होते. एकलव्याने आपल्या गुरूंचा म्हणजे द्रोणाचार्याचा मातीचा पुतळा बनवून, म्हणजे तो काय केला, त्याचे गुरु द्रोणाचार्य होते, पण प्रत्यक्षात द्रोणाचार्यांनी शिकवलं का त्याला? नाही. आपल्या गुरूंचा म्हणजे द्रोणाचार्याचा मातीचा पुतळा बनवून पुतळ्याच्या माध्यमातून आपले धनुर्विद्येचे शिक्षण प्राप्त केले. एकलव्यानं पुतळ्याच्या माध्यमातून आपले धनुर्विद्येचे शिक्षण प्राप्त केले. प्राचीन काळात शिष्य हे गुरुप्रती एकनिष्ठ होते. प्राचीन काळात शिष्य गुरुप्रती एकनिष्ठ होते. द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणा म्हणून एकलव्याचा, द्रोणाचार्यांनी काय केलं, गुरुदक्षिणा म्हणून एकलव्याचा अंगठा मागितला. पहा, प्रत्यक्षात द्रोणाचार्यांनी एकलव्याला शिकवलं होतं का? नाही. पण एकलव्य हा गुरुच्या प्रती एकनिष्ठ होता. मग द्रो त्या एकलव्याला द्रोणाचार्यांनी विचारलं की तू ही धनुर्विद्या कुठून शिकलात? तर त्यांनी सांगितलं तुमच्याकडून. तर त्यांनी म्हणले मी तर तुला शिकवलो नाही. तर मग त्या ठिकाणी गेले ज्या ठिकाणी तो शिक्षण प्रशिक्षण घेत होता कोण? एकलव्य. तर त्या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर असं लक्षात आलं की एकलव्यानी गुरु द्रोणाचार्याचा मातीचा पुतळा बनवून तिथे ठेवला होता आणि त्यांच्या समोर तो शिक्षण घेत होता. मग त्यावेळेस गुरु द्रोणाचार्यांनी एकलव्याला आपली गुरुदक्षिणा म्हणून त्याचा हाताचा अंगठा मागितला. एकलव्याने कशाचाही विचार न करता आपल्या आपला अंगठा द्रोणाचार्यांना दिला. तो कसलाच मागचा पुढचा विचार न करता त्याने अंगठा दिला. आता जर आपल्याला जर म्हणलं अंगठा कुठल्या गुरुंना अंगठा द्या, तर ते काय म्हणाल, गुरुजी मी तुमच्याकडे होतो का? नव्हतो. तुमचा मातीचा पुतळा मी इथं बनवलो म्हणजे त्या पुतळ्यानं मला शिकवलं का? असं कुठं होतंय का? प्रत्यक्षात तुम्ही शिकवलो का मला? नाही. उगं तुम्हाला मानतोय म्हणून मी मातीचा पुतळा तिथं बनवून ठेवलाय. अहो एवढं कशाला, इथं वर्षभर आपले लाईव्ह तासिका करतात आणि ज्या वेळेस त्यांचा नवोदयाला नंबर लागतो त्यावेळेस त्यांनी साधा आपल्याला मॅसेज सुद्धा पाठवत नाहीत, सर मी नवोदयाला लागलो असे. म्हणजे सगळेच नाहीत पण काही जण मॅसेज सुद्धा पाठवत नाहीत. मग नंतर कधीतरी माहिती होतं की तो बी मुलगा करत होता, तो त्याच्या वर्गातला म्हणा किंवा त्याच्या पाहुण्यातला सर तो बी लागला, पण त्यांनी ते कळवलेलंच नसतं. कारण त्याला माहीत असते मी जर परगे सरला कळवलं तर ह्याचं श्रेय परगे सरला कशाला देऊ मी, माझं माझं ते परगे सरला का आम्ही क्लास घ्या म्हणलो होतो का? त्यांना काम नसेल म्हणून त्यांनी घेत असतील, है का नाही? परगे सरला काम नसेल म्हणून क्लास घेत असतील त्यांनी, आम्ही का त्यांच्या मागे लागलो का? त्यांनी घेऊन आले म्हणून आम्ही युट्यूबवर बघितलो. युट्यूब कुणालाही मग फ्रीच आहे. होय हो फ्री आहे, पण त्या काळी गुरुच्या प्रती किती आधार आदर होता की एकलव्यानं त्याच्या मा द्रोण गुरु द्रोणाचार्याचा मातीचा पुतळा बनवून तिथं त्यांनी शिक्षण घेतलं, तरी गुरु द्रोणाचार्याने त्याचा अंगठा मागितला तरी त्यांनी तो अंगठा दिला. साने गुरुजी आपल्या आईला प्रथम गुरु मानतात. साने गुरुजी कुणाला गुरु मानतात? आपल्या आईला. त्यांनी श्यामची आई या पुस्तकातून आपल्या जीवनातील आईचे म्हणजेच पर्यायाने गुरुचे महत्व विविध कथांच्या माध्यमातून सांगितले आहे. पहा, लक्षात ठेवा, साने श्यामची आईचे लेखक कोण आहेत? श्यामची आई हे पुस्तक खूप प्रसिद्ध आहे, तुम्ही जरूर वाचा, तुम्हाला कुठं मिळालं तर. खूप म्हणजे साने गुरुजींनी त्यांच्या आईविषयी आईविषयी लिहि म्हणजे आईविषयी लिहिलेलं आहे. तुरुंगात कारागृहात असताना पहिली रात्र, दुसरी रात्र म्हणजे जेवढे दिवस ते कारागृहात होते तिथे कारागृहात बसून त्यांनी जेलमध्ये असताना ते पुस्तक लिहिलेलं आहे. त्याला त्यांनी काय नाव दिलेत? पहिली गोष्ट, दुसरी गोष्ट देण्याच्या ऐवजी पहिली रात्र, म्हणजे ज्या वेळेस ते कारागृहात होते त्यावेळेस ते पहिल्या रात्री त्यांनी ती लिहिलेली गोष्ट आहे, पुन्हा दुसऱ्या रात्री वेगळी लिहिली. तर अशा पद्धतीनं गुरु म्हणजे साने गुरुजीचे श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर साने गुरुजी आहेत. त्यांनी त्यांच्या आईचं महत्त्व म्हणजे त्यांनी आपल्या आईला गुरु मानत होते. म्हणजे साने गुरुजी आपल्या आईला गुरु मानत होते, तर त्या श्यामच्या आईच्या पुस्तकामध्ये त्यांनी आईचं महत्त्व म्हणजेच गुरुचं महत्त्व विविध कथांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. म्हणूनच गुरुविन कोण दाखवील वाट असे म्हटले जाते ते खोटे नाही. म्हणजे गुरुविन कोण दाखवील वाट असे म्हटले जाते ते खोटे नाही. म्हणजे गुरु आपल्याला वाट दाखवतो, बरोबर आहे. तर पहा, आता आपण एक एका प्रश्नाकडे जाऊ. पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न काय? शिवाजी महाराज घडण्यामागे महत्वाचे कारण होते. काय कारण होते? ते जन्मापासून शूरवीर होते असं हे कारण होईल का? होणार नाही. ते भोसले घराण्यात जन्माला आले म्हणून शूरवीर होते हे कारण होईल का? नाही. त्यांच्यावर गुरुमाऊलींनी संस्कार केले होते. पर्याय डी आहे, त्यांच्या नावात शिव. नाव जरी शिव असलं तरी तसं काही फरक पडत नाही. आता माझ्या नावामध्ये धन आहे, मग माझ्याकडे काही भरपूर धन आहे का, म्हणजे पैसा आहे का, असं काही होत नाही बरं का. नावावरून काही तसं काही नसतं, स्वतःच्या कर्तृत्वावर आपलं कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. तर ते शिवाजी महाराज घडण्याचे महत्त्वाचे कारण काय होते की त्यांच्यावर गुरु माऊलींनी संस्कार केले होते. त्यांची गुरु कोण होती? आई होती, बरोबर आहे. शिवाजी महाराजांच्या खऱ्या गुरु कोण होत्या? तर त्यांच्या आई म्हणजेच जिजाऊ माता. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल, हे सॉरी सी हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. गुरु द्रोणाचार्यांनी एकलव्याकडून मागितलेला अंगठा होता. गुरुदक्षिणा म्हणून मागितली होती का? हो. गुरु द्रोणाचार्यांनी त्याला एकलव्याला सांगितले की माझी गुरुदक्षिणा दे, आणि मग त्या गुरुदक्षिणाच्या मोबदल्यात काय दे, तर तुझ्या अंगठा दे. अंगठा ह्याच्यासाठी मागितला की बाण, धनुर्विद्या म्हणजे बाण, ज्यावेळेस आपण बाण मारतो त्यावेळेस त्या अंगठ्याचंच काम पडतं बरं का. अंगठा जर नसेल तर आपल्याला तो बाण मारता येत नाही. आलं का लक्षात?
तर मग गुरुदक्षिणा म्हणून मागितला त्यांनी. प्रशिक्षण फीस, त्यावेळेस प्रशिक्षण फीस वगैरे काही राहतच नव्हती. शिक्षणाचा मोबदला नाही, सप्रेम भेट नाही. तर गुरुची दक्षिणा, तू गुरुकडून विद्या घेतलास तर त्याच्या मोबदल्यामध्ये गुरुदक्षिणा म्हणून गुरु द्रोणाचार्यांनी त्याला हे एकलव्याला त्याचा अंगठा मागितला. आलं लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. ज्यांचं आलेले आहे त्यांचं अभिनंदन. सध्या खूप वारं चालू आहे, पाऊस चालू आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक तीन. गुरुविन कोण दाखवीन वाट याचा अर्थ आहे. गुरुविन कोण दाखवीन वाट याचा अर्थ काय आहे? गुरु हेच आपले खरे मार्गदर्शक. आपल्याला चांगलं आणि वंगळं म्हणजे वाईट काय चांगलं काय हे आपल्याला कोण सांगतो हो? आपले गुरु शिकवतात. मग ते आपली गुरु, पहिली गुरु आपली प्रत्येकाची पहिली गुरु ही आपली आई असते. त्यानंतर आपला परिसर असतो, त्यानंतर आपल्या शाळेतले सर असतात. आपल्या शाळेतले सर आपल्याला सांगतात की ही वाईट गोष्ट आहे, ही करावी, ही करू नये. किंवा आपण ज्या वेळेस जन्म घेतो, जसं जसं आपण लहानाचं मोठं होतो त्यावेळेस सर्वात प्रथम गुरु ही आपली आई असते. आई आपल्याला शिकवते, बरोबर आहे. आपल्याला बोलायला शिकवणं असेल किंवा चांगलं काय वाईट काय, काय करावं काय करू नये. जर आपल्या हातून काही वाईट झालं तर आपली आई रागावते पण आपल्याला, बरोबर आहे. मग आपल्या लक्षात येतं की ही गोष्ट करायची नसते आपण लहान असताना. आता तुम्ही लहानच आहात, खूप काही मोठे नाहीत, पाचवी सहावीला आहात तुम्ही आता, चौथी पाचवीला, बरोबर आहे. तर गुरुविन कोण दाखविल वाट, तर गुरु हेच आपले खरे मार्गदर्शक असतात. गुरुच आपल्याला योग्य वाट दाखवतात. गुरु आपल्याला प्रवासात वाट दाखवतात, पर्याय बी येणार नाही. गुरुमुळेच आयुष्यातील दुःख हरण होते, हे येणार नाही. गुरु नसतील तर आपण शून्य आहोत, हे येणार नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए, गुरु हेच आपले खरे मार्गदर्शक असतात. प्रश्न क्रमांक तीन, उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए. आलं? चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. एकलव्याने ज्ञानप्राप्ती करून घेतली तो होता. कोण होता तो? कुणाकडून ज्ञानप्राप्ती करून घेतली एक एकलव्याने? एका जंगली जंगली पशुकडून घेतली का? नाही. प्रत्यक्ष द्रोणाचार्यांनी ज्ञान दिलं का एकलव्याला? नाही. धनुर्विद्या देणारे यंत्राकडून त्यानं ज्ञानप्राप्ती केली का? नाही. तर मातीच्या पुतळ्याकडून, गुरु द्रोणाचार्याच्या मातीच्या पुतळ्याकडून एकलव्याने ज्ञानप्राप्ती करून घेतली. प्रश्न क्रमांक चार, पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल.
आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. मी चाट वाचन करणार नाही. का करणार नाही बाळांनो? कारण की पावसाचं वातावरण आहे, एखाद्या वेळेस लाईट गेली तर एक दोन प्रश्न आपले अंधारामध्ये राहतील आणखी, बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पाच, उतार्याला कोणते समर्पक शीर्षक देता येईल? चला, हा महत्वाचा प्रश्न आहे. ए गुरु द्रोणाचार्य, बी गुरु महिमा, सी आई माझा गुरु, डी एकलव्य. तर या उतार्याला कोणते शीर्षक देता येईल? प्रश्न क्रमांक पाच. पार्थ दोन म्हणतो, लोले दोन, मयुरेश दोन म्हणजेच बी. त्याच्यानंतर चला पाच नंबर टाकून पुढं पर्याय टाका म्हणजे मला कळेल तुम्ही कोणते. तीन म्हणतो नयन, हसन शेख पर्याय दोन गुरुमहिमा, महिना नाही महिमा म्हणजे गुरुविषयी, महिमा म्हणजे गुरुविषयी माहिती सांगितलेली. बिल्लारी बी, तौर ए, धपाटे सी, बेलटीकर बेलिटकर बी, वीर चार, आचरेकर दोन, दुधाळ दोन, तांबे दोन, कृष्णा चार, गावित दोन, चेके तीन, वीर चार दोन, युवान दोन, जाधव बलकी डी, शेळके सी, खेडकर तीन. चला काही जणांचं म्हणणं आहे दोन, काही जणांचं म्हणणं आहे तीन, जाधव दोन, चौरे बी, रोटे बी, काळे चेके तीन, बच्चाव दोन, खेडकर तीन, पडगण दोन, सानिका चार. चला काही जणांचं म्हणणं एक येऊ लागले, दोन दोन दोन, बच्चाव. तर पहा हे उतार्यामध्ये काय काय सांगितलंय हो. अगोदर कशाचं सांगितलं? शिवाजी महाराजाविषयी माहिती सांगितली, बरोबर आहे. या उतार्यामध्ये काय सांगितलं? शिवाजी महाराजाविषयी सांगितली. त्याच्यानंतर गुरु द्रोणाचार्याविषयी माहिती सांगितली, एकलव्य आणि गुरु द्रोणाचार्य. त्याच्यानंतर साने गुरुजी आणि त्यांची आई याविषयी सांगितली. म्हणजे शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांच्या खऱ्या गुरु कोण होत्या? त्यांच्या आई होत्या जिजाऊ मा किंवा मासाहेब किंवा जिजाऊ माता, बरोबर आहे. त्यानंतर एकलव्याचे गुरु कोण होते? प्रत्यक्षात जरी नसले तर त्यांनी मानलेले कोण होते? तर गुरु द्रोणाचार्य होते. त्यानंतर आपल्याला साने गुरुजीचं उदाहरण दिलं आहे. साने गुरुजू गुरुजी त्यांचे गुरु कोण मानत होते? तर त्यांच्या आई मानत होते. म्हणजे या उतार्यामध्ये माहिती कशाची दिलेली आहे? गुरुविषयी माहिती दिलेली आहे. गुरुविषयी माहिती दिलेली आहे म्हणजे गुरु आपल्याला वाट दाखवतात, गुरुचं महत्व काय, गुरुविना आपल्याला पुढं हेच आपले गुरु मार्गदर्शक असतात.
बरोबर आहे. तर गुरु द्रोणाचार्य हे नाव देता येईल का? नाही. तर या उतार्याला गुरु महिमा हे नाव देता येईल. कारण की गुरु द्रोणाचार्य का देता येणार नाही? कारण की महत्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला प्रत्येक म्हणजे परीक्षेमध्ये चार उतारे, चार उतार्यापैकी एक ते दोन उतार्याला, दोन उतार्यामध्ये एक तरी प्रश्न, कमीत कमी चार पैकी एक तरी प्रश्न असतो वीस प्रश्नापैकी, की या उतार्याला योग्य शीर्षक कोणतं द्या. कारण की हा पूर्ण उतारा गुरु द्रोणाचार्याविषयी सांगितलेला नाही. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांविषयी माहिती आलेली आहे, साने गुरुजीविषयी माहिती आलेली आहे, साने त्यानंतर गुरु द्रोणाचार्याविषयी पण आलेली आहे. मग त्याच्यामुळं गुरु द्रोणाचार्य येणार नाही. आई माझा गुरु, कारण की प्रत्येक शिवाजी महाराज आईलाच गुरु मानतात, साने गुरुजी आईलाच मानतात, पण या ठिकाणी एकलव्याने आईविषयी काही तिथं दिलेलं आहे का? नाही. मग आई माझा गुरु हे येईल का? योग्य शीर्षक येणार नाही. एकलव्य हा उतारा पूर्ण एकलव्याविषयी सांगितलाय का? नाही, त्याच्यामुळे एकलव्य येणार नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल गुरु महिमा. म्हणजे या उतार्यामध्ये गुरुविषयी माहिती सांगितलेली आहे. महिमा म्हणजे गुरुविषयी चांगली माहिती. आलं का लक्षात? तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, लागलीच पाच मिनिटाच्या आत आपली तासिका दुसरी चालू होईल, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. चला चला, जम्बो चाचणी उत्तरपत्रिका आली नाही, पाठवतो मी. सुतार सरांची आठ वाजताची तासिका झाली की मी जम्बो चाचणीची उत्तरपत्रिका पाठवेन. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.